आयुष्यात एक नातं असं असावं, दिसण्यावर नाही मनावर प्रेम करणारं, जगाला दाखवण्यासाठी नाही, आपल्या दोघात जग निर्माण करणारं. आयुष्यात एक नातं असं असावं, कितीही भांडणं झाली तरी साथ न सोडणारं, आपली मनापासून विचारपूस करून आपली काळजी करणारं. आयुष्यात एक नातं असं असावं, एक उदास असताना दुसऱ्यानं न सांगताच ओळखणारं, डोळ्यात न दिसणारं पाणी मनातल्या नजरेने अलगद टिपणारं. आयुष्यात एक नातं असं असावं. जीवनात काही अनुभव असे येतात, जेव्हापर्यंत स्वतःच्या वाट्याला येत नाही तोपर्यंत त्यांची तीव्रता कळत नाही. दुसऱ्यांच्या दुःखाकडे पाहून सहानुभूती व्यक्त करता येते, पण तेच दुःख स्वतःवर आल्यावर त्याचा खरा अर्थ समजतो. साथ सोडणाऱ्याला फक्त कारण पाहिजे असतं. खरं प्रेम करणारे तर मरणाच्या दारापर्यंत येतात. कठीण प्रसंगात न मागता मिळालेली साथ नेहमीच मोलाची ठरते. जिथं सर्व संपलं याची जाणीव होते तिथं पाठीवर अलगद पडणारा हात देवापेक्षा कमी नसतो. विसरण्याची सवयसुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण सर्व काही आठवलं तर माणूस कधीच आनंदी राहू शकत नाही. कधीकधी स्वतःला जगाच्या गडबडीपासून दूर ठेवून एका शांत दिवसात हरवून जाणं खूप गरजेचं असतं. विचारांच्या कल्लोळातून बाहेर येऊन फक्त निरीक्षण करणं स्वतःचं, आजूबाजूच्या जगाचं, कोण काय म्हणेल याची तमा न बाळगता स्वतःशी संवाद साधा, कारण शांततेच्या क्षणांमध्ये खरी उत्तरं सापडतात. मन निवांत होतं आणि जीवन नव्यानं उमलतं. पूर्वी घरातली माणसं वाट पाहायची, आता घरं माणसांची वाट पाहत आहेत. आम्ही तुमच्यासाठी काय केलंय जर तुमच्या लक्षात आलं असतं तर परक्या लोकांचे शब्द ऐकून तुम्ही आम्हाला लांब केलं नसतं. काही प्रश्नांची उत्तरं न देता शांत राहणं पसंत केलं. जिथं माझ्या शब्दांना किंमत नाही तिथं मी बोलणंच सोडून दिलं. गरज असेपर्यंत माणसं आपली वाटतात, पण गरज संपली की नात्यांच्या ओझ्याचा बहाणा करून दूर जातात. नाती निभावणं कमी आणि सोयीसाठी वापर जास्त झाला आजकाल. नियती खऱ्या मनाच्या लोकांचा पार अंत बघेपर्यंत परीक्षा घेते. खोट्या लोकांना मात्र सहज मिळून जातं जे हवं आहे ते. स्वतः कोळसलेला माणूस दुसऱ्याला सावरू शकतो, कारण कोळसण्याचं दुःख त्याला माहिती असतं. कधीकधी आयुष्य आपल्याला हवी असलेली गोष्ट देत नाही, कारण त्याऐवजी त्याहून चांगलं काहीतरी द्यायचं असतं. म्हणूनच अट्टाहास न करता जे येईल त्याचा स्वीकार करा आणि प्रवासाचा आनंद घ्या.
आयुष्य कितीही कठीण वाटलं तरी काळ बदलतो, जखमा भरून निघतात आणि संकटानंतरही सूर्य पुन्हा उगवतो. त्यामुळं धीर सोडू नका, कारण सर्व काही ठीक होईल. कदाचित आज नाही, पण नक्कीच उद्या होईल.